नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण बोंद्रे स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी आज घेऊन येत आहे मी जोडमूळ संख्या. विद्यार्थी मित्रांनो, याआधी आपण बरेच प्रकार संख्यांचे आपण बघितलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, त्यानंतर समसंख्या, विषम संख्या, त्यानंतर संयुक्त संख्या आहेत, त्रिकोणी संख्या आहेत, चौरस संख्या आहेत, अशा बऱ्याचशा संख्या आपण शिकलेलो आहोत. सहमूळ संख्या असतील. आणि आज विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला शिकायचं आहे जोडमूळ संख्या. विद्यार्थी मित्रांनो, माझं यूट्यूबला Professor Pravin Bondre Motivational Speaker या नावानं चॅनल आहे. कृपया त्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनमध्ये जाऊन त्याला ऑल करायचं आहे. त्यासोबतच तुमचे जे मित्र मैत्रिणी असतील, त्यानंतर तुमचे सहकारी असतील जे स्पर्धा परीक्षांची तयारी करतात, त्यामध्ये पोलीस भरती, तलाठी, banking, railway, staff selection commission, PSI, STI, राज्यसेवा, मंत्रालयाच्या एक्झाम, क्लरिकलच्या एक्झाम, वेगवेगळ्या प्रकारच्या एंट्रन्स एक्झाम, कुठल्याही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असो त्या विद्यार्थ्यांना हे चॅनल सबस्क्राईब करायला लावा आणि नोटिफिकेशनमध्ये जाऊन त्यांना ऑल करायला लावायचं. त्यामुळे काय होणार आहे की त्या विद्यार्थ्यांना सुद्धा हे बेसिक गणिताचे व्हिडिओज त्यांना पाहता येतील, त्यांना रोज नवीन नवीन त्यांना नोटिफिकेशन प्राप्त होतील. तर त्यामुळे त्यांना सुद्धा सांगायचं आहे तुम्ही की बोंद्रे सरांचं यूट्यूबला Professor Pravin Bondre Motivational Speaker या नावाने यूट्यूबचं चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून त्यांना सांगायचं की तुम्हाला सुद्धा गणित या विषयाचा बेसिक पासून सुरुवातपासून लाभ घेता येईल शिकण्याचा. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत जोडमूळ संख्या. आता याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगतोय की आता जोडमूळ संख्या म्हणजे काय तुम्हाला सांगतो. आता जोडमूळ संख्या विद्यार्थी मित्रांनो अतिशय सोपी भाषेमध्ये तुम्हाला गणित शिकवण्याचा माझा प्रयत्न असतो. जोडमूळ संख्या आपण शिकतो आहोत. जोडमूळ संख्या आता याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जाते? Twin prime numbers. Twin prime numbers. विद्यार्थी मित्रांनो, आता जोडमूळ संख्या कशाला म्हटलं जाते तुम्हाला सांगतो आहे. आता याच्यामध्ये त्याची डेफिनेशन्स मी तुम्हाला अगोदर लिहून देतोय. याच्यामध्ये दोन मूळ संख्यांच्या दरम्यान फक्त एकच संयुक्त संख्या असल्यास त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. आता विद्यार्थी मित्रांनो, हे जोडमूळ संख्यांची डेफिनेशन मी तुम्हाला सांगतो आहे. काय सांगितलं त्यांनी की दोन मूळ संख्यांच्या दरम्यान, पहा दोन मूळ संख्यांच्या दरम्यान त्यांनी सांगितलं सुरुवातला दोन मूळ संख्यांच्या दरम्यान. पुढे काय सांगितलं? फक्त एकच संयुक्त संख्या असल्यास, फक्त एकच संयुक्त संख्या असल्यास. काय सांगितलं त्यांनी? सुरुवातपासून परत सांगतोय, दोन मूळ संख्यांच्या दरम्यान, दोन मूळ संख्यांच्या दरम्यान फक्त एकच संयुक्त संख्या असल्यास त्यांना जोडमूळ संख्या असं म्हटलं जाते. म्हणजे याच्यामध्ये दोन मूळ संख्या असतील, त्या दोन मूळ संख्यांच्या दरम्यान जेव्हा फक्त एकच संयुक्त संख्या असते त्यावेळेला त्यांना जोडमूळ संख्या असं म्हटलं जाते. आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगतोय की 100 पर्यंत आपण जर मूळ संख्या जर आपण पाहिलं तर जवळपास आपल्याला ह्या मिळतील. तुम्हाला सांगतोय इथे 3 आहे, 5 आहे, त्यानंतर 5 आहे, त्यानंतर 7 आहे, ह्या मूळ संख्या सांगत आहे. त्यानंतर 11 आहेत, 13 आहेत, त्यानंतर पुढे 17, 19, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 29 आहे, त्यानंतर 31. या मूळ संख्या मी आपणास सांगत आहे. त्यानंतर 41, त्यानंतर 43, त्यानंतर 59, 61, इथे 71 आणि 73. जवळपास तुम्हाला सांगतो की 1 ते 100 पर्यंत, 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्यांच्या ह्या 8 जोड्या आपणास बघायला मिळणार आहेत. जोडमूळ संख्यांच्या किती जोड्या पाहायला मिळतील आपल्याला? 8 जोड्या आपणास पाहायला मिळणार आहेत जोडमूळ संख्यांच्या. आता त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगतो आहे, आता याच्यामध्ये ही जी 3 आहे, 5 आहे, ही जोडी याच्यामध्ये 3 आणि 5 काय आहेत? मूळ संख्या आहेत. मूळ संख्या म्हणजे तुमच्या लक्षात आलं का की मूळ संख्या म्हणजे अशा संख्या असतात की ज्या संख्येला त्या संख्येने भाग जाते किंवा एकाने भाग जात असते, बाकी कोणत्याच संख्येने त्यांना भाग जात नाही. 3 म्हटलं तर 3ला 3नच भाग जाईल आणि एकाने भाग जाणार आहे. 5 म्हटलं तर 5ला 5नेच भाग जाईल किंवा एकाने भाग जाणार आहे. याच्यामध्ये हा 7 आहे, 7ला 7नेच भाग जाईल किंवा एकाने भाग जाणार आहे, बाकी कोणत्या संख्येने त्याला भाग जात नाही. इथे 11 पण तशीच आहे, 13 पण तशीच आहे, इथे 17 पण तशीच आहे, 19 पण तशीच आहे. या संख्येने त्या संख्येला भाग जातो किंवा एकाने भाग जात असे, म्हणून तर याला मूळ संख्या म्हणतात. इथे 29 आहे, 31 आहे, 41, 43, 59, 61, इथे 73 आहे, त्यानंतर 71 आहे. ह्या सगळ्या संख्या कशा आहेत? मूळ संख्या आहेत. म्हणजे ह्या संख्या अशा आहेत की या संख्येने या संख्येला भाग जातो किंवा या संख्येला एकने भाग जात असतो. मग आता याच्यामध्ये काय सांगितलं की आपण सध्या शिकतोय की जोडमूळ संख्या. मग आता त्यांना सांगायचं आहे की दोन मूळ संख्यांच्या दरम्यान, आता उदाहरणार्थ आपण हा ग्रुप घेणार आहे, इथे हा 3 आहे, लक्ष द्या सर्वांनी, हा 3 आहे, 5 आहे. आता ह्या दोन मूळ संख्या काय सांगितलं त्यांनी, दोन मूळ संख्यांच्या दरम्यान. मग आता ह्या दोन मूळ संख्यांच्या दरम्यान फक्त एकच संयुक्त संख्या असल्यास, आता मला सांगा हा 3 आणि 5 याच्यामध्ये कुठली संख्या येणार आहे? 3 आणि 5च्या मधात ती येणार आहे 4. कुठली येणार आहे? 4 येईल. कुठली येईल? 4. इथे 5 ते 7 ह्या दोन मूळ संख्या आहेत, या दोन मूळ संख्यांच्या मध्ये कुठली संख्या येणार आहे? 5 ते 7च्या मध्ये कोणती येणार आहे? 6 येईल. इथे 11 ते 13 आहे, 11 ते 13च्या दरम्यान कोणती येणार आहे? इथे 12 येईल.
इथे 17 आणि 19 ह्या पण दोन मूळ संख्या आहेत. याच्यामधली संख्या कोणती येणार आहे इथं? इथे येणार आहे 18. कुठली? 18. 17 ते 19च्या दरम्यान कोणती? 18. इथे 29 ते 31 आहे, याच्या दरम्यान कोणती येणार आहे? 30. आता 41 ते 43 आहेत, याच्या दरम्यान कोणती येणार आहे? याच्यामध्ये येणार आहे 42. हे 59 ते 61 आहे, याच्यामध्ये कुठली येणार आहे? 60. इथे 71 ते 73 आहे, याच्यामध्ये कुठली येणार आहे? 72. विद्यार्थी मित्रांनो, आता ह्या दोन मूळ संख्यांच्या मध्ये 3 ते 5च्या दरम्यान 4 आले, 5 ते 7च्या दरम्यान 6 आले, 11 ते 13च्या दरम्यान 12 आले, 17 ते 19च्या दरम्यान 18 आले, 29 ते 31च्या दरम्यान 30 आले, 41 ते 43च्या दरम्यान 42 आले, 59 ते 61च्या दरम्यान 60 आले आणि 71 ते 73च्या दरम्यान 72 आले. आता हे जे 4 आहेत, हे 6 आहेत, हे 12 आहेत, हे 18 आहेत, हे 30, हे 42, 60 आणि हे 72. ह्या ज्या दोन मूळ संख्यांच्या मधात ह्या ज्या संख्या आलेल्या आहेत, दोन मूळ संख्यांच्या मधामधात ह्या ज्या संख्या आल्या, पण किती संख्या आल्या? दोन मूळ संख्यांच्या मध्ये फक्त एकच संख्या आलेली आहे. इथे पहा, 3 ते 5च्या दरम्यान ही एकच संख्या आली 4. इथे 5 ते 7च्या दरम्यान फक्त एकच संख्या आलेली आहे, बरोबर आहे, 6. 11 ते 13च्या दरम्यान एकच संख्या आलेली आहे, कोणती? 12. 17 ते 19च्या दरम्यान एकच संख्या आली, कोणती? 18. 29 ते 31च्या दरम्यान एकच संख्या आली, कोणती? 30. 41 ते 43च्या दरम्यान एकच संख्या आली, कोणती? 42. 59 ते 61च्या मधात एकच संख्या आली, कोणती? 60. त्यानंतर 71 ते 73च्या दरम्यान एकच संख्या आली, कोणती? 72. तर विद्यार्थी मित्रांनो, या दोन मूळ संख्यांच्या मध्ये फक्त एकच संख्या आलेली आपल्याला दिसून येते. मग आता एक एकच संख्या आली दोन मूळ संख्यांच्या मध्ये, तर या 4ला कोणती संख्या म्हणता येणार आहे? ही 4 ही संयुक्त संख्या आहे, 6 पण संयुक्त संख्या आहे, 12 पण संयुक्त संख्या आहे, 18 पण संयुक्त संख्या आहे, 30 संयुक्त संख्या आहे, 42 पण संयुक्त संख्या आहे, 60 पण संयुक्त संख्या आहे आणि 72 पण संयुक्त संख्या आहे. या दोन मूळ संख्यांच्या मध्ये ह्या ज्या 4, 6, 12, 18, 30, 42, 60 आणि 72 ह्या ज्या संख्या आलेल्या आहेत ह्या संयुक्त संख्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. कारण काय आहे? कारण ह्या दोन मूळ संख्यांच्या मध्ये आलेल्या आहेत आणि ते एकच संख्या आलेली आहे, त्याला मूळ संख्या असं म्हटलं जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, या 3 ते 5च्या दरम्यान फक्त एकच ही संयुक्त संख्या आलेली आहे, कोणती? 4. त्यामुळे 3 ते 5 या संख्यांना काय म्हटलं जाणार आहे? जोडमूळ संख्या असं म्हटलं जाणार आहे. 3 ते 5 या दोन मूळ संख्यांच्या मध्ये 4 ही एकच संयुक्त संख्या आली म्हणून या 3 ते 5 ला काय म्हटलं जाते? जोडमूळ संख्या असं म्हटलं जाते. आता इथे 5 ते 7 या दोन मूळ संख्यांच्या मध्ये ही एकच 6 संयुक्त संख्या आलेली आहे.
तर त्यामुळे या 5 ते 7 ला काय म्हटलं जाते? जोडमूळ संख्या असं म्हटलं जाणार आहे. इथे 11 ते 13च्या दरम्यान ही 12 एकच संयुक्त संख्या आलेली आहे, त्यामुळे 11 ते 13 ह्या ज्या संख्या आहेत याला कुठल्या संख्या म्हटलं जाते? जोडमूळ संख्या असं म्हटलं जाते. इथे पण तसंच 17 ते 19च्या दरम्यान एकच संयुक्त संख्या आली, कोणती? 18. त्यामुळे 17 ते 19 ह्या कोणत्या संख्या झाल्या? ह्या जोडमूळ संख्या झालेल्या दिसून येतात. 29 ते 31च्या दरम्यान हे 30 एकच संयुक्त संख्या आली, त्यामुळे ह्या दोन ज्या मूळ संख्या आहेत 29 ते 31 यांना काय म्हटलं जाते? जोडमूळ संख्या असं म्हटलं जाणार आहे, कारण याच्यामध्ये एकच संख्या संयुक्त संख्या आली, कोणती? 30. त्यानंतर 41 ते 43 याच्या दरम्यान सुद्धा 42 ही एकच संयुक्त संख्या आली, त्यामुळे 41 ते 43 याला सुद्धा कुठली संख्या म्हटलं जाते? जोडमूळ संख्या असं म्हटलं जाते. त्यानंतर 59 ते 61च्या दरम्यान ही एकच 60 संयुक्त संख्या आलेली आहे, त्यामुळे 59 ते 61 ही सुद्धा कोणती संख्या झाली? जोडमूळ संख्या. आणि इथे सुद्धा 71 ते 73च्या दरम्यान 72 ही एकच संयुक्त संख्या आलेली आपल्याला दिसून येते, त्यामुळे 71 ते 73 ह्या सुद्धा कोणत्या संख्या झाल्या? जोडमूळ संख्या झालेल्या आपल्याला दिसून येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर लक्षात ठेवण्यासारखं महत्वाचं म्हणजे 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती असतात? 8 असतात. हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. 1 ते 100. आता हे मोठं हे तुमच्या लक्षात आलेलं असेल जोडमूळ संख्या कशाला म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, आता 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्यांच्या ज्या जोड्या आहेत किती असतात? 8 असतात. त्या 8 जोड्या इथे आपण लिहिलेल्या होत्या. तर 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्यांच्या जोड्या, जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती असतात? 8. किती असतात? 8 असतात. हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे, कारण परीक्षेत कधी कधी तुम्हाला विचारतील स्पर्धा परीक्षांमध्ये. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो आहे की सर्वात लहान, आता याच्यामध्ये आपण जे ग्रुप लिहिलेले होते ते ग्रुप मी तुम्हाला परत एकदा सांगतोय. पहिला ग्रुप कितीचा होता? 3 ते 5. दुसरा कुठला होता? दुसरा होता 5 ते 7चा ग्रुप. त्यानंतर तिसरा 11 ते 13चा ग्रुप होता. त्यानंतर नंतरचा 17 ते 19, त्यानंतर 29 ते 31, त्यानंतरचा ग्रुप कोणता होता? 41 ते 43, त्यानंतरचा 59 ते 61, त्यानंतरचा 71 ते 73. असे 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्या च्या जोड्या किती आहेत? 8 आहेत. त्या ह्या 8 जोड्या तुम्हाला मी बोर्डवर सांगत आहे. आता याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्न तुम्हाला असा विचारतील की सर्वात लहान जोडमूळ संख्या कोणती? सर्वात लहान जोडमूळ संख्या कोणती? तेव्हा तुम्हाला कोणती सांगायची आहे? 3. कोणती सांगायची आहे तुम्हाला? 3. ही सर्वात लहान जोडमूळ संख्या तुम्हाला इथे दिसत आहे. ठीक आहे. आता कधी कधी तुम्हाला प्रश्न विचारतील की सर्वात लहान पण 2 अंकी जोडमूळ संख्या कोणती? सर्वात लहान परंतु 2 अंकी जोडमूळ संख्या कोणती? त्यावेळी तुम्हाला कोणती सांगायची आहे? 11, कारण हे 2 अंकी आहे. सर्वात लहान परंतु 2 अंकी जोडमूळ संख्या कोणती विचारली तर कोणती सांगायची? 11 सांगायची आहे. सर्वात लहान परंतु 2 अंकी जोडमूळ संख्या कोणती सांगायची आहे? 11. आणि फक्त सर्वात लहान जोडमूळ संख्या विचारली तर कोणती सांगायची आहे? 3 सांगायची आहे. हे मात्र आपल्या लक्षात ठेवावं लागेल विद्यार्थी मित्रांनो. आणि आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आता याच्या ज्या संयुक्त संख्या आलेल्या होत्या मधामधात, इथे किती आले होते? इथे आले होते 4, इथे किती आले होते 6, इथे किती आले होते 12, याच्या मधात इथे किती आले होते 18, त्यानंतर इथे किती आले होते 30, इथे किती आले होते 42, इथे 60, इथे किती आले होते 72. आता हे जे 4 आहेत, ह्या ज्या संयुक्त संख्या आहेत की नाही, ह्या संयुक्त संख्या तर आहेतच याच्या मधातल्या, परंतु ह्या कशा समसंख्या सुद्धा आपल्याला दिसत आहेत. सर्व संख्या कशा आहेत? ह्या सम आहे, संयुक्त तर आहेतच, पण संयुक्त असूनही कशा आहेत त्या समसंख्या आपल्याला त्या दिसत आहेत. 4, 6, 12, 18, 30, 42, 60 आणि 72 ह्या संख्या संयुक्त असून त्या कशा आहेत? समसंख्या आहेत. हेच मला इथं सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज जोडमूळ संख्यांच्या बाबतीत आपल्याला फक्त एवढंच सांगता येते की ज्या दोन मूळ संख्या असतात, दोन मूळ संख्यांच्या दरम्यान फक्त एकच संयुक्त संख्या असल्यास त्यांना जोडमूळ संख्या असं म्हटलं जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, जोडमूळ संख्या म्हणजे ट्विन प्राईम नंबर हे आपल्या लक्षात आले असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही हे जे काही गणित मी शिकवतो आहे याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओज पाहताना काही प्रश्न निर्माण झाले मधात, तर विद्यार्थी मित्रांनो, आपण कमेंट बॉक्समध्ये निश्चित तुम्ही कमेंट करायची. कमेंटच्या स्वरूपात तुम्ही प्रश्न विचारू शकता. तुम्हाला काही अधिक नवीन सुचवायचं असेल तर तुम्ही नवीन काही गोष्टी कमेंटच्या माध्यमातून मला सुचवू शकता. अधिक आपल्याला काय नवीन करता येते या व्हिडिओज बनवताना, त्या सगळ्या नवीन गोष्टी आपण करणार आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांना अधिक चांगलं गणिताची माहिती प्राप्त होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, माझं यूट्यूबला चॅनल आहे Professor Pravin Bondre Motivational Speaker नावानं, ते आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. नोटिफिकेशन मध्ये जाऊन तुम्हाला ऑल करायचं आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्यासाठी आपण हे जे जोडमुळ संख्या आहे एवढंच आपण घेणार आहे आणि पुढच्या व्हिडिओजमध्ये म्हणजे उद्याला आपण पाहणार आहे त्याच्यामध्ये परिमेय संख्या, अपरिमेय संख्या आपण बघणार आहोत. तर तोपर्यंत विद्यार्थी मित्रांनो, मी आपली रजा घेतो आहे. Thank you so much.